रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय कळी मोदक. तर कळी मोदक बघा किती छान असे मस्त आपल्याला झालेले आहे. तर एकच नंबर असे आपल्याला कळी मोदक तयार आहे. तर कळी मोदक कसे झाले ते आज आपण बघूया. आणि तर बघा इथे आपल्याला कळी मोदक किती छान असे मस्त झालेले आहे. तर चला वेळ वाया न घालवता कळी मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण दुधाचं पातेलं घेतलेलं आहे, मी दूध काढून घेतलं होतं. मोजण्यासाठी इथे एक वाटी घेतली, एक वाटीभर आपण दूध घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण दुधाच्याच पातेल्यात घालतोय. एक वाटी दूध घेतले, त्याच वाटीना एक वाटी पाणी घेतले, ते पाणी सुद्धा आपण दुधामध्ये घालून घेऊया. दुधाला छान उकळी घ्यायची आहे. दुधामध्ये एक चमचा मध घालून घ्यायचे, मी मध घेतलेले इथं एक चमचा मध घालून घेऊया. अर्धा चमचा तूप घेतलेले आहे, तूप घालून घेऊया. तुमच्याकडे मध नसेल तर तुम्ही साखर घातलं तरी चालेल. तर साखर किंवा मध घातल्यानंतर आपल्याला मोदक चवीला खूप छान होतात. इथे मी एक वाटी तांदूळ घेत तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. काल मी तांदूळ भिजून छान वाळून आणि दळून घेतलेले. दूध आणि पाणी घालण्याचं कारण की मोदक चवीला पण छान होतात. इथे दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आपण पीठ घालून घ्यायचंय. एका हाताने हलवायचं आणि एका हाताने पीठ घालून घ्यायचंय. पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करून आपण दोन मिनिटं झाकण ठेवून देऊया. इथं पीठ छान असं थंड झालेलं आहे. आपण परातीमध्ये काढून घेऊ. मोठ्या भांड्यात इथं साधं पाणी घेऊन आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचंय. दुसरं कुठलंही पाणी घ्यायचं नाही, ह्याच पाण्याचा वापर करून पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं. पीठ छान असं आपल्याला मऊसूत असं मळून झालेलं आहे. पीठ आता आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सांदोरा तयार करून घेऊया. एक वाटी खोबरं, एक वाटी गूळ घेतलेला आहे. गावरान तूप घालून घ्यायचंय. एक मोठा चमचा मी गावरान तूप घालून घेतलंय. खोबरं घालून घेऊया. ते गूळ पण लगेच घालून घ्यायचं आहे. एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. मोदकचा सांदोरा छान असा परतून घ्यायचा. त्याला पाणी असं असलं तर समजा लगेच हाताला लागतं, तर याच्यामध्ये गोळी तयार होती का काही बघायचं. आपल्याला गोळी तयार होत नाही म्हणजे अजून सांदोरा तयार झालेला नाहीये. जर समजा सांदोरा तयार झाला नाही तर आपल्याला मोदक जे बनवतो ते आपल्याला नीट व्यवस्थित राहत नाही, मोदकला पाणी सुटतं. तर त्याच्यासाठी सांदोरा छान असा आपण बनवून घ्यायचा आहे. इथे इथे आपला सांदोरा छान असा झालेला आहे. त्याच्यावर गोळी तयार करून बघायची. गोळी जर झाली तर समजायचं आपल्याला सांदोरा झालेला आहे. गॅस बंद करूया. तर अशा पद्धतीने गोळी तयार झाली ना तर समजायचं आपल्याला सांदोरा छान झालेला आहे. आणि हाताला पाणी लागायला नकोय, चिकटपणा लागायला पाहिजे, तर आपल्याला सांदोरा छान होतो. इथे तांदळाचं पीठ आपल्याला छान असं भिजलं. त्याचे तीन भाग करून घ्यायचे आपल्याला. इथे मी थोडासा हिरवा कलर आणि थोडासा ऑरेंज कलर घेतलेला आहे. दोन उंड्यामध्ये आपल्याला कलर कालून घ्यायचा आहे. तर इथे आपण ऑरेंज कलर आधी कालून घेऊया. पीठ छान असं मळून घ्यायचंय पुन्हा आपल्याला. इथं आपल्याला ऑरेंज कलर मधला झालेला आहे उंडा कालून घेऊया पिठामध्ये.
तर इथं आपल्याला दोन्ही पण उंडे तयार झालेले आहे. आता आपण लगेच मोदक तयार करायला घेऊया. आता इथे आपल्याला छोटे छोटे उंडे घेऊन लाट्या करून घ्यायचे आहे. पीठ राहिलेलं झाकून ठेवायचं मोदक तयार होस तर, म्हणजे पीठ सुकत नाही. छान असा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. लाटी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. त्याच्यावरती आपण सांदोरा घालून घ्यायचा आहे आणि कळीचा आपल्याला मोदक तयार करायचा आहे. तर कळीचा मोदक कसा तयार करायचा, काहीच न करता फक्त सांदोरा छान असा आपल्याला आधी दाबून घ्यायचा. याच्यावरती पारीवरती छान दाबल्यानंतर हळूच पारीवरती उचलायची. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला चार पूड तयार करून घ्यायचे, म्हणजे याच्यावरती पाकळी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण पाकळीचे मोदक तयार करून घेऊया. इथे पिठाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने पाकळी तयार करून घ्यायची आहे आणि इकडं आतमध्ये दाबून घ्यायचं अशा पद्धतीने बोट लावून, अशा पद्धतीने बोट लावून छान असा मोदक दाबून घ्यायचा आहे. तर छान अशी कळी पाडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कळी पाडून घ्यायची आहे छान अशी. तर छान असा आपल्याला कळीचा मोदक तयार होतोय. तर सर्व कळ्या असेच आपण मोदक करून घेऊ कळ्याचे. तर सर्व मोदक आपण असेच तयार करून घेऊया. मोदक आपल्याला झाकून ठेवायचे, कडक व्हायला नको. तुम्हाला अजून एक मोदक मी बनवून दाखवते. अशी पारी घ्यायची, पारी लाटून घ्यायची आहे. त्याच्यावरती छान असा आपल्याला सांदुरा भरून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने पारी उचलायची छान अशा पद्धतीने आपले चारही बोट चौबाजूनी अशा पद्धतीने मिटून घ्यायचे आहे. म्हणजे हे दोन बाजू आणि हे दोन बाजू अशा पद्धतीने कळी मोदक आपल्याला तयार होतो. तर छान अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि छान त्यांना आकार द्यायचा. आपल्याला पिठाचा हात घ्यायचा आहे. पिठाच्या हाताने दाबून घ्यायचं म्हणजे पीठ छान असं चिटकत नाही हाताला आणि छान कळी बनल्या जाते. मोदक असेच बनवून घ्यायचे आपल्याला. कळी मोदक कळी मोदक तयार. कळी मोदकला थोडासा वाक द्यायचा, अशा पद्धतीने वाक द्यायचा आणि छान अशा आपल्याला कळी पाडून घ्यायची. तर कळी मोदक आपल्याला छान असा तयार आहे. हिरवी पारी लाटून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला सांदुरा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला तीन पाकळीची आपल्याला मोदक बनवायचे आहे. तीन पानांचे आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. पारी छान अशी हातावरती उचलायची आणि छान पद्धतीने अशी आपल्याला बंद करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आता आपल्याला पारी धरायची आहे आणि अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. तर ह्या दोन कळ्या आणि ही तिसरी कळी अशी निघली जाते. पिठाचा हात घेऊन पारी छान अशी पान असं तयार करून घ्यायचं. तर आपल्याला प्रत्येक वेळेस पिठाला हात लावायचा म्हणजे पीठ चिटकत नाही हाताला आणि वाक असा खाली करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने वाक तयार करून घेऊया. तर ही आपल्याला झाली तीन कळीचा मोदक तयार. आता हे पण मोदक आपल्याला सगळे असेच बनवून घ्यायचे आहेत. आता एवढे आपण मोदक उकडून घेऊया. जेवढे बसतील तेवढे आपल्याला चाळणीमध्ये बसून घेतलेले एवढे आपण मोदक उकडून घेऊया. तिथे आपल्याला मोदक उकडून झालेले आहेत. आता आपण थोडेसे थंड करून घेऊया. इथे आपल्याला कळी मोदक तयार करून घ्यायचा आहे. सांदोरा भरून घेतला, गोल पारी करून घ्यायची. छान असे आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. बंद करून घेतल्यानंतर मोदक आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ निघतं ते वरती काढून घ्यायचंय. पिठाचा हात घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे मोदकला. तर हा मोदक आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर व्हाईट मध्ये मी असे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे उकडलेले मोदक तयार आहेत आणि हे आपण मोदक उकडून घेऊया. तर इथे आपल्याला मोदक तयार आहेत. मोदकची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर मोदक बघा किती छान असा मस्त झालेला आहे. एकच नंबर असा आपल्याला मोदक तयार आहे. कळीचा मोदक आपण बनवलेला आहे. तर मी तुम्हाला एक मोदक फोडून सुद्धा दाखवते. तर बघा किती छान असा आपल्याला मोदक तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असे मोदक करून बघा.